पासून या ठिकाणी मसाल्यावर नेत आहे, चार वर्षाला मसाले घेऊन जात आहे.
आम्ही चार वर्षापासून येतो आहे. हो हो.
कसा मसाल्याची आणि तुम्ही राहायला कुठे?
डहाणू.
मस्त एकदम चविष्ट आणि वर्षभर चांगला, कलर पण नाही.
चविष्ट. तसे म्हणजे
हा म्हणजे हां हां मीडियम असतो, मीडियम.
मीडियम मसाला, म्हणजे मालवणी मसाला आणि याच्यामध्ये फरक काय थोडाफार?
ते.
पूर्वीपासून माझा जन्म तिथे झाला, तरी मला आज इथे तीस वर्षे झाले. मी महत्त्वाचं आहे आणि इथे येणारा प्रत्येक ग्राहक हा संतुष्ट होऊन जातो.
तुम्ही
मी सध्या राहायला नालासोपाऱ्याला आहे.
नालासोपारा राहिला ते पूर्वी जलवत. बघ आता मसाले बनवण्यासाठी ह्या ठिकाणी बरीच गर्दी आहे इकडे, पाहून पाहू शकता दुकानाच्या आत. आणि त्यांना वेटिंगमध्ये सर्व जे आहे ते सर्व बसलेले आहेत त्या ठिकाणी.
नव्वद वर्षापासून आपलं दुकान आहे इथे, G W Khamkar, shop number तीन. कुठून देतो, जसं तुम्हाला हवं तसा मसाला तुम्ही आमच्याकडे बनव. उच्च क्वालिटीच्या सुकवलेल्या मिरच्या आहेत. ही पांडी मिरची आहे. मध्ये आपल्याकडे खूप साऱ्या प्रकार, जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस प्रकारचे गरम मसाले आहेत.
गरम.
आपलं जिरं बघा, डायमंड कट गुजरातवरून येतं ते, बडीशोप आहे, मेथी बा त्याचबरोबर खूप सारे रेडीमेड मसाले आपण ठेवतो, जसे biryani masala, tandoori masala. All over India, all over world आपली डिलिव्हरी आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या ठिकाणी डिलिव्हरी फ्री आहे. आता एक शुक्रवार, शनिवार, रविवार थोडं गर्दीची वेळ असते, त्यावेळेला तुम्हाला एक तीन ते चार तास लागू शकतात.
नमस्कार मित्रांनो, मी संजय संजय सावंत या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे Lalbag ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि लालबागमध्ये येण्याचं कारण असं आहे की आता जो पावसाळा येत आहे, त्या पावसाळा येण्यापूर्वी आपण जे घरात लागणारे मसाले जे बनवतो, तर मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर मसाला बनवण्यासाठी लालबागमध्ये बरेचसे असे मसाल्याचे शॉप आहेत, वेगवेगळ्या नावाने शॉप चालतात. तर त्या ठिकाणी आपण आज खामकर मसाले जे आहेत, आज माझ्या पाठी पाहू शकता आपण खामकर मसाले जे आहेत, तर खामकर मसाल्यांकडे आपण आलेलो आहे. तर हा खामकर मसाले जे आहेत ते आपण त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेणार आहोत. तसंच मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचं आपल्यापर्यंत नोटिफिकेशन होतं. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता जो मसाले बनवला या ठिकाणी आलेलो, तर आपण पाहू शकता हा पूर्ण market आहे आणि ह्या ठिकाणीच लालबागचा गणपती जो बसतो, तर ह्या ठिकाणी ही गल्ली आहे Lalbag गणचा गणपती बसतो ती, आणि म्हणजे चिवडा गल्ली तिला बोलली जाते इकडे. आणि हा जो रोड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून हा रोड या ठिकाणी आहे आणि त्यासमोरच हा खामकर मसाले जे G.w खामकर मसाले हे जे लिहिलेले आहे दुकान नंबर तीन, तर ह्या ठिकाणी आपण आता मसाले पण बनवणार आहोत. आणि ह्या ठिकाणी मसाल्याचा रेट जो आहे तो काय चाललेला आहे तो पण पाहणार आहोत, मिरच्यांचा रेट काय चाललेला आहे तो पण पाहणार आहोत, त्याच्यानंतर गरम जे खडे मसाले आहेत त्याचा पण रेट काय चाललेला आहे तो पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता पूर्णपणे माहिती घेऊया.
तर मित्रांनो बघा, आता मसाले बनवण्यासाठी ह्या ठिकाणी बरीच गर्दी आहे इकडे. आणि आपण पाहू शकता दुकानाच्या आतमध्ये पण गर्दी आहे. बरेचसे लोक बाहेर बसलेले आहेत, मसाल्यांचे त्यांनी ऑर्डर दिलेले आहेत आणि त्यांना वेटिंगमध्ये सर्व जे आहे ते सर्व बसलेले आहेत त्या ठिकाणी. तर आपण आता या ठिकाणी यांची माहिती पण घेऊया. हे आपण पाहू शकता G.w खामकर मसाले, दुकान नंबर तीन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी ह्यांचे मिरच्या वगैरे जे आहे आपण पाहू शकता, या ठिकाणी हे मिरच्या वगैरे आहेत. तर ह्या दुकानामध्ये आपले राहुल दादा आहेत, तर ते आपल्याला पूर्ण माहिती देतील या मिरच्यांबद्दल आणि मसाल्याबद्दल. दादा मला जरा सांगा आपल्या मिरच्यांची थोडीशी माहिती द्या आपल्याला.
गेल्या एक नव्वद वर्षापासून आपलं दुकान आहे इथे, G.w खामकर, shop number तीन. आपण ग्राहकांच्या ऑर्डरनुसार, आवडीनुसार त्यांचे मसाले आधुनिक डंकावर भाजून कुटून देतो. जसं तुम्हाला हवं तसा मसाला तुम्ही आमच्याकडे बनवू शकता. इथे पाहू शकता आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साफ केलेल्या, देठ काढलेल्या, उच्च क्वालिटीच्या सुकवलेल्या मिरच्या आहेत. ही पांडी मिरची आहे, ही लवंगी आहे, ती बेडगी, त्या साईडला ती काश्मीरी. सर्व मिरच्या आपण मागवून त्याचे देठ काढून त्या साफ करून सुकवून ठेवतो, ज्याने मसाल्याची क्वालिटी उत्तम राहते. अजून बघाल तर आतमध्ये आपल्याकडे खूप साऱ्या प्रकार, जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस प्रकारचे गरम मसाले आहेत, जे सर्व प्रकारच्या मसाल्यांमध्ये जातात.
गरम मसाले.
त्याचं प्रमाण वर खाली असतं, वेगवेगळं असतं, त्यानुसार आपण ते टाकतो. तुम्ही आतमध्ये चेक करू शकता सगळे गरम मसाले.
चला जरा बघूया आपण आतमध्ये.
ओके, तरी काळी मिरी आहे, त्याच्यावर इंदोरी धने, सेलमचे हळकुंड आहेत, आपलं जिरं बघा डायमंड कट गुजरातवरून येतं ते, बडीशोप आहे, मेथी, बारीक राई आहे, सफेद तीळ आहेत, चक्रफूल आहे, सुंठ, दालचिनी, लवंग, त्रिफळा, नाकेश्वर, masala वेलची, असे खूप साऱ्या प्रकारचे गरम मसाले आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर खूप सारे रेडीमेड मसाले आपण ठेवतो, जसे बिर्याणी masala, तंदुरी masala, चिकन मटन आहे. यात तुम्ही पाहू शकता की सर्व गरम मसाल्याची, रेडीमेड मसाल्याची यादी आपली. हे तुम्ही फोनवर ऑर्डर करून पण घर बसल्या सर्व मागवू शकता. आमच्या कस्टमर केअर नंबरला फोन करून तुमची ऑर्डर तुम्ही फोनवर देऊ शकता किंवा व्हॉट्सअपवर देऊ शकता. All over India, all over world आपली डिलिव्हरी आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या ठिकाणी डिलिव्हरी फ्री आहे आणि याच्या बाहेर त्याला एक नॉमिनल डिलिव्हरी चार्जेस लागतात, ते तुम्हाला पे करावे लागतात. पूर्णच्या पूर्ण वस्तू आपण तुम्हाला घरपोच देतो. तुम्हाला फोनवर ऑर्डर करायचे जे काही असेल, तुमचा साठवणीचा मसाला असेल किंवा रेडीमेड काही असेल, ते सगळं आम्ही तुम्हाला घरी पाठवून देऊ.
तरी आपल्याला आता मिरच्यांची रेट सध्या काय चालली आहे?
एक मिरच्यांचे रेट बघाल तर एक पांडी मिरची एक जवळपास तीनशे रुपये किलो, लवंगी तीनशे वीस रुपये किलोच्या आसपास आहे, बेडगी मिरची चांगल्या क्वालिटीची चारशे ऐंशी रुपये किलोच्या आसपास आहे, काश्मीरी सहाशे रुपये किलोच्या आसपास आहे.
जे बनतात ते किती प्रकारचे मसाले आपल्याकडे आता बनतात?
आपल्याकडे ऑलमोस्ट ना साठवणीचे मसाले आपण सगळ्या टाईपचे होतो. उदाहरणार्थ मालवणी झाला, आगरी कोळी झाला, देशी गाठी झाला, कोणाचा पाच कळशी मसाला असतो तो झाला, सावजी टाईपचा मसाला झाला, वराडी मसाला झाला, नाशिक साईडचा काळा मसाला झाला. जसं तुमची रिक्वायरमेंट असेल तसं आम्ही तुम्हाला बनवून देतो. तुमचं प्रमाण असेल त्याप्रमाणे सुद्धा आपण सर्व मसाले आपण तुम्हाला बनवून देतो.
तरी पण आपण आता ऑर्डर दिल्यानंतर आपल्याला किती दिवसांनी मसाले मिळतात, किती तासांनी मिळतो?
जर तुम्ही ऑर्डर दिलात ना तर एक शुक्रवार, शनिवार, रविवार थोडं गर्दीची वेळ असते, त्यावेळेला तुम्हाला एक तीन ते चार तास लागू शकतात. नाहीतर असे तुम्हाला दोन तासाच्या आत तुमचा मसाला बनवून भेटेल. जर तुम्ही फोनवर ऑर्डर करताय तर एक पकडा ना मुंबईतल्या मुंबईत दोन ते तीन दिवस डिलिव्हरी लागतात, कारण मसाला बनवून तो पॅक करून तो डिलिव्हर व्हायला थोडा वेळ घेतो. एक दोन ते तीन दिवस तुमच्या घरापर्यंत पोचायला लागतात.
आणि इथे येऊन स्वतः जेव्हा आपण बन- मसाले बनवतो तेव्हा एक दोन तीन तासामध्ये आपल्याला मसाले
एक दोन तास लागतात. गर्दीची वेळ असेल तर तीन ते चार तास लागून जातात शनिवार रविवारचे वगैरे, नाहीतर दोन तासात तुमचा मसाला भेटतो बनवून पूर्ण. कारण आपल्या मागेच डंक असल्यामुळे सगळं आपल्या इथेच होतं, त्यामुळे वेळेची खूप बचत होते आपल्याकडे. तुम्हाला झटपट झटपट सर्व मिळून जातं.
Thank you Rahul Rahul दादा, आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण ना आता जे G.w खामकर यांच्याकडे मसाले बनवायला आलो आहोत, तर या ठिकाणी बरेचसे आपले मंडळी बसलेले आहेत, मसाले सकाळपासून त्यांनी दिलेले आहेत बनवायला आणि या ठिकाणी बसले. तर यांच्याकडे आपण थोडीशी माहिती घेऊ की आज किती वर्षापासून इकडून मसाले वगैरे घेऊन जात आहेत. दादा, आपण आज किती वर्षापासून याकडून मसाले वगैरे नेत आहे?
आम्ही चार वर्षापासून येतो आहे.
चार वर्षाला मसाले घेऊन जात आहे.
हो हो हो.
कसा मसाल्याची क्वालिटी वगैरे कशी आहे?
नाही नाही, फार चांगली आहे आणि चविष्ट आहे.
हां, चविष्ट.
हो.
आणि रेटमध्ये कसं काय रे रेटमध्ये कसं तुम्हाला वाटतंय?
नाही, रेट नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, असं काही नाही.
एक रिजनेबल रेट आपला, जो ज्याप्रमाणे मिरच्यांचे भाव वाढतात त्याप्रमाणे थोडाफार मागे पुढे होतो.
हो, येस. हो हो हो. बाजार बाजारभाव बाजारभावाप्रमाणे सर्व व्यवस्थित आहे असं.
बरं बरं. आणि तुम्ही राहायला कुठे?
डहाणू.
डा डहाणूला राहायला. तुम्ही डहाणूहून इकडे आलात मसाला न्यायला.
डहाणू डहाणू.
बघा, डहाणूवरून आज मुंबईला मसाला न्यायला आलेला G.w खामकरांकडे. ताई, जर तुमचं नाव सांगा पहिले.
सुषमा अजय पाटील.
तर ताई, आज किती वर्षापासून मसाले वगैरे इकडे बनवतात?
चार वर्षापासून.
चार वर्ष. तुम्ही कुठे राहायला?
डहाणू.
डहाणू. मग आज मसाल्याची क्वालिटी म्हणजे कसं महिलांना मसाल्याबद्दल जास्त माहिती असते, तर तुम्ही जरा थोडं सांगा व्यवस्थित.
मस्त, एकदम चविष्ट आणि वर्षभर चांगला कलर पण नाही.
चविष्ट त्याच्यामध्ये चांगलं
हा, म्हणजे कलर पण जशा तसा तसेच तसा.
गलावर तसंच राहतो का? आणि तुम्ही कोणता मसाला घेऊन जाता इकडून?
आम्ही आगरीसारखाच असतो आमचा पण, पण आम्ही कांदा लसूण नाही टाकत एवढं.
कांदा लसूण नाही वापरत.
नाही, हां.
बघा, आगरी मसाला जो बोलतात तसाच मसाला असतो.
हां.
थोडा तिखटाला तिखट वगैरे जरा कसा असतो आगरी मीडियम असतो.
हां हां मीडियम असतो. मीडियम.
म्हणजे मालवणी मसाला आणि याच्यामध्ये फरक काय थोडाफार?
ते खोबरं वगैरे टाकतात, आम्ही खोबरं वगैरे नाही.
खोबरं नाही वापरत.
हां, खोबरं, लसूण, कांदा नाही आम्ही.
मग दरवर्षी इकडे जाता तुम्ही?
हो, इकडेच.
Thank you. सांगा तुमचं.
माझं नाव संजय पोटे.
मग आज किती वर्ष मसाले बनवतात?
मी पूर्वीपासून माझा जन्मच इथे झाला, तरी मला आज इथे तीस वर्षे झाली.
हां,
मी अबुदानगरमध्ये राहत होतो, त्यावेळी एवढं काय फॅसिलिटी नव्हती, पण खामकर यांनी भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेले आहे.
बरोबर.
पब्लिकला चांगली सेवा देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ते home home free home delivery देतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां,
आणि इथे येणारा प्रत्येक ग्राहक हा संतुष्ट होऊन जातो, नेक्स्ट टाईमला इथे पुन्हा मसाला बनवायला येतो.
बरोबर.
म्हणून यांची सर्व्हिस आणि यांची इम्प्रूव्हमेंट, यांची पब्लिकला द्यायची सेवा एकदम खूप छान आहे.
आता सध्या राहायला कुठे तुम्ही?
मी सध्या राहायला नालासोपाऱ्याला आहे.
आता नाळासोबत राहायला. म्हणजे पूर्वी जन्म तुमचा Lalbag.
पु हा जन्म माझा इकडचाच आहे. आम्ही आमचे आई वडील असल्यापासून आम्ही इथे लाईन लावून मसाले बनवायचो. पूर्वी ही सिस्टम नव्हती. पूर्वी त्या चोरगल्लीमध्ये मसाला भाजला जायचा आणि तिथे बनवायला जायचे. पण सध्या या लोकांनी भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेलं आहे. त्यापाय आम्ही दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही इथे येऊनच मसाला बनवतो. इकडचा शिवाय आम्हाला कुठचा मसाला आवडतच नाही.
Thank you.
Okay, welcome.
तर मित्रांनो, आपला हा मसाले तयार होऊन आलेला आहे. पाच तास लागले मसाले तयार व्हायला. हा चार किलोचा मसाला झालेला आहे आणि दोन किलो मिरची वापरली, बाकी इतर khademasale वगैरे जे काय आहे ते वापरलेलं आहे. त्याच्यानंतर हा आपला त्यांचा रेडीमेड जो आगरी स्पेशल स्पेशल आगरी कोळी मसाला जो आहे तो पण घेतलेला आहे. टेस्ट बघूया त्याचं काय टेस्ट वगैरे घेतल्यानंतर. तर मित्रांनो, आपण आता G.w खामकर यांच्याकडून जे मसाले सकाळी बनवायला दिलेले आहेत, पाच तासानंतर आपल्याला मसाले भेटलेले आहेत. तर चार किलोपर्यंत मसाला झालेला आहे. तर हा G.w खामकर या मसाल्या संबंधित आपण जो आज व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओ आपल्याला जर आवडला त्या व्हिडिओ आपण शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.